तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर थंबनेल बघून सर्वांना समजलंच असेल की मामाचा वाडा म्हटल्यानंतर मामाच्या गावाच्या किंवा घराच्या रिलेटेड काहीतरी असेल. तर हो, खरंच. तर हा जो समोर घर बघताय तो आहे आमच्या मामाचं घर. आणि या हे हे या घराचं कन्स्ट्रक्शन जे आहे ना ते अठराशे सदुसष्ट साली झालेलं आहे. आणि तेव्हापासून रिनोव्हेशनचा भाग म्हणजे फक्त जी चुलीची पडवी आहे ती फक्त नवीन बांधलेली आहे. बाकी जे घर आहे जुनं ते आहे तसं आहे तसं आहे. तर घराचं जे नक्षीकाम केलं आहे ना लाकडावरचं, तर ते तुम्ही पाहू शकता. तर हे पडवी आणि पडवीच्याच समोरच्या बाजूला ओटी आहे. तर ओटीचा जो भाग आहे तर ओटीचा भाग हा अशा या नक्षीकामाने पूर्ण डेकोरेट केलेला आहे. तर हे साईडचे पिलर आहेत आणि या पिलरवरती या डिझाईन पूर्ण रेखाटलेले आहे. तर इकडे ओटी ओटीचा जो भाग आहे त्या ओटीवरतीच इथे कपाट होतं, ज्यामध्ये आमच्या आजोबांचे सगळे कागदपत्र आणि जे व्यवहार चालायचे तर ती सगळी कागदपत्र आहेत ती या याच्यामध्ये या कपाटामध्ये ठेवलेले असायचे. तर या कपाटाला सुद्धा नक्षीकाम बघू शकता. तर बारीक बारीक पूर्ण एकदम कुशल नक्षीकाम या कपाटावरती केलेलं होतं. तसंच सेम या ओटीमधून आतमध्ये मज मजगर जे आहे माजघर, त्या माजघराकडे जाण्यासाठी हा दरवाजा आहे. तर या दरवाजावरती सुद्धा नक्षीकाम तुम्ही पाहू शकता. आणि जे त्या काळी वापरलेलं लाकूड आहे ना ते अजून जसं आहे तसं आहे. म्हणजे इथे याला अजून वाळूसुद्धा लागलेली नाही. म्हणजे लाकडाची जी क्वालिटी आहे ते ते याच्यावरून आपण पाहू शकतो की अजून जे लाकूड आहे ते जसं आहे तसं आहे आणि त्याच्यावरची नक्षीसुद्धा अजून जशी आहे तशी सुबक अजून दिसते. तर सध्या आपण पाहिलं तर मॉडर्न स्टाईलमध्ये सिलिंगला पी ओ पी केला जातो. तर इथे आहे ना जुन्या काळामध्ये सिलिंगसाठी सुद्धा लाकडच वापरली जायची. तर हा जो वरचा टॉपचा जो भाग आहे तर त्या भागाला फळ्या मारलेल्या आहेत आणि त्या त्याच्या जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरला जे जो लाकूड वापरलेला आहे त्या लाकडावरती सुद्धा डिझाईन केलेली आहे. आणि जे मध्ये जे दोन खांब आहेत वरती सिलिंगला, तर त्या सिलिंग सिलिंगच्या खांबाला सुद्धा डिझाईन रेखाटलेली आहे.
तर इकडेच जी पडवी आहे त्या पडवीला जो जो जोता आहे ना, तर त्या जोत्यावरती एक दगड आहे, त्या दगडावरती या घराचं कन्स्ट्रक्शन किती साली झालं ना ते इथे लिहिण्यात आलं आहे. तर इथे अठराशे मराठीमध्ये लिहिलं आहे, अठराशे सदुसष्टमध्ये या घराचं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे विचार करू शकतो जवळजवळ दीडशे वर्ष क्रॉस झालेले आहेत घराला. पण घराची घराचं जे बांधकाम आहे आणि बांधकामासाठी वापरलेलं सगळं मटेरियल इन्क्लुडिंग लाकडाचं बांधकामसुद्धा अजून जसं आहे तसं टिकून आहे. आणि जी क्वालिटी आहे ना ती क्वालिटी विचार करू शकता कशा कशा प्रकारे जो मटेरियल आहे तो यूज केला गेला आहे इथे. तर हा समोर जो कोंबड्यांचा खुराडा भाग पाहताय, तर आमची आजी होती तेव्हा याच्यामध्ये ती कोंबडी ठेवायची, तर तिची आठवण म्हणून हा खुराडा अजून तसाच ठेवलेला आहे. तर इकडे जी पडवी आहे त्या पडवीच्या बाहेर तुम्ही नजारा पाहू शकता. समोर नदी आहे, जेव्हा पावसाळा सुरुवात असते तेव्हा इकडे समोर पाणीसुद्धा भरतं. तर आता पूर्ण हिरवगार असं पूर्ण निसर्ग घराच्या बाहेर बनलेला आहे. जो पडवीचा जो भाग आहे तो साधारणतः ओपन आहे आणि त्याला लाकडी गज आहेत आणि त्या गजाला सुद्धा पूर्ण डिझाईन केलेले गज आहेत, असं नॉर्मल उगाच लावायचे म्हणून लावलेले नाही आहेत. म्हणजे एकदम जे पूर्वीच्या काळाचं घर कसं असतं ना, तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणून हे आमच्या मामाचं घर तुम्ही पाहू शकता. तर पडवीमधून ओटी क्रॉस करून आतमध्ये आल्यानंतर ना माजघर लागतं आणि माजघर पाहू शकता. माजघराचा एरिया किती आहे मोठा. तर संपूर्ण घराच्या ज्या भिंती आहेत ना त्या मापाच्या आहेत आणि त्या मापाच्या म्हणजे ॲक्च्युली त्याच्यामध्ये माती आणि खप्पर म्हणजे दगड असं मिक्स करून त्या भिंती बांधलेल्या आहेत. तर सध्या या माजघरामध्येच बा बाप्पा बसवला जातो. आधी देवघरामध्ये बसवायचे, त्यानंतर जागा कमी पडायला लागली म्हणून आता इकडे हे माजघरामध्ये बाप्पा बसवला जातो. तर बरोबर माजघराच्याच बाजूला ना इकडे आधी वॉशरूम होतं, बाथरूम. तर आता हे बाथरूम यूज नाही होत, जे रिनोव्हेट केलेली खोली आहे तिथेच बाथरूम बांधलेलं आहे. तर हा जुनं बाथरूम एवढं मोठ्या साईजमध्ये होतं. तर माजघरामधूनच इकडे देवाची खोलीसुद्धा आहे. म्हणजे पूर्वी जी घरं होती त्या घरामध्ये देवाची खोली तुम्हाला पाहायला मिळेल. तर सेपरेट अशी देवाची खोली पूर्वीच्या घरामध्ये असायची. तर त्यापैकी एक हे आमच्या मामाच्या घरामधली देवाची खोली. आणि इथे सुद्धा जे भिंतीतलं कपाट आहे ते भिंतीतलं कपाट इथे सुद्धा देवाच्या खोलीमध्ये आहे, जिथे देवाच्या पूजेसाठी लागणारं सामान वगैरे ते सामान ठेवण्यात येत होतं आधी. प्लस जे आमची जी आजी आहे ते याच्यामध्ये जे कडधान्य वगैरे असायचे तर ती आजी या या कपाटामध्ये कडधान्य वगैरे ठेवायचे.
तर आत्ता पाहिलं तर म- भरपूर कंपन्यांचे लॉक तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. तर हा जो झेड सिक्युरिटी लॉक आहे ना तो तुम्हाला पूर्वीच्या जमान्यातच पाहायला मिळेल. तर इकडे जी रिनोव्हेट केलेली जी चुलीची खोली आहे ना, तर ही आधी काय होतं की आधी खालती जरासा खोलगट भाग होता आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की जे पावसाची झडप आहे त्याचा ओलावा पूर्ण खोलीमध्ये असायचा, त्याच्यामुळे ही रिनोव्हेट करून थोडी उंच करण्यात आली. तर हा जो तपेला पाहता ना तो तपेलासुद्धा त्या काळातला आहे, जुन्या काळातला, तो अजून आमच्या इथे घरामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर माझघरातून इकडे माळ्यावरती जायला रस्ता आहे. तर इथे सुद्धा एक छोटीशी खोली आहे आणि तिथूनच वरती हा जिना दिला आहे, लाकडी जिना. तर तिथून वरती माळ्यावरती जाता येतं. तर जेवढं घराचं स्ट्रक्चर खालती आहे ना तसं सेम पूर्ण वरतीसुद्धा आहे. आणि म्हणजे वन प्लस वन जसं बोलतो ना तर त्या पद्धतीचं पूर्ण इकडे वरती आहे. तर इकडे न पूर्ण जे खालतून आपण पाहिलं ना सिलिंग जे आहे ती लाकडाची आहे, त्या फळ्या वापरलेल्या होत्या. तर सेम इकडे वरती आल्यानंतर पाहू शकता की सेम ज्या खालती खोल्या होत्या तेवढंच तसंच सेम वरतीसुद्धा स्ट्रक्चर आहे. तर इकडे वरती जे आहे ना ज्या प्राचीन ज्या जेवढ्या पण वस्तू यूज केलेल्या होत्या ना तेवढ्या अजूनसुद्धा इथे ठेवलेल्या आहेत. म्हणजे इकडे धान्य साठवण्यासाठी कनंग वापरली जायची, ते कनंगसुद्धा अजून जपून ठेवलेली आहे. कारण ह्या वस्तू काय आहेत ना की इन फ्युचर ह्या वस्तू तो कुठे पाहायला नाही मिळणार, म्हणून ह्या वस्तू ज्या पुरातन वस्तू आहेत ते टिकवून ठेवणं गरजेचं आहे. तर हे जे समोर पाहतं ते चोपणं, जे जमीन केली जायची अंगण, तर ते अंगण चोपायला याचा उपयोग केला जायचा. तर हे धान्य साठवण्यासाठी आणि पाण्यासाठी पहिले जे माठ वापरले जायचे मटके, तर ते मटकेसुद्धा अजून माळ्यावरती ठेवलेले आहेत. छोट्या मोठ्या प्रकारचे खूप सारे मटके इथे वरती आहेत. तर इथे ना हा याला माच बोलतात आमच्या इकडे. तर याचा वापर कधी पावसाळ्यामध्ये कपडे वाळत नसायचे म्हणून चुलीच्या वरती याला बांधलं जायचं. त्याच्यानंतर इथे वरती आहे ना माळ्यावरती पाळणा आहे, ज्याच्यामध्ये आम्ही जे पण आहे ना ते आमचं सर्वांचं बालपण जे आहे ते या पाळण्यामध्ये गेलेलं आहे. तो बा पाळणासुद्धा अजून तसा जपून ठेवण्यात आलेला आहे. अशा खूप साऱ्या आठवणी इथे माळ्यावरती अजून जशा तशा ठेवलेल्या आहेत. कारण इन फ्युचर आहेत ना या गोष्टी ज्या पुरातन गोष्टी आहेत ना तर त्या बघायला भेटणार. तर ह्या ज्या कणगी आहेत ना, कणगी भरपूर आहेत, ज्याच्यामध्ये पहिला भात ठेवला जायचा. कारण आमचे जे आजोबा होते, आजोबा शेती करणारे होते, तर त्याच्यामुळे ह्या ज्या कणगी, हारा, डालगा तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या अजून माळ्यावरती आहेत. तर इथे जो आड्याला जो आडा बोलतात, तर घराचा आडा आहे हा, आणि त्याला सगळ्यांच्या लग्नाचे बाशिंग तिथे बांधलेले आहेत. तर ह्या बरण्या पाहू शकता की ज्याच्यामध्ये मसाला वगैरे ठेवला जायचा, तर त्या बरण्या, ही लाकडाची पेटी. तर या ज्या समोर पाहते ना, तर ह्या याला मांजऱ्या बोलतात आमच्या इकडे. तर याचा वापर ज ताक जो आहे तो ताक घुसळण्यासाठी याचा वापर केला जायचा. तर या चंदनाच्या मांजऱ्या आहेत, तर त्या अजून इकडे माळ्यावरती ठेवलेल्या आहेत आठवण म्हणून. कारण जेव्हा गुरं होती आमच्याकडे तेव्हा याचा वापर ताक घु ताक बनवण्यासाठी केला जायचा. घुसळण जे आहे, रवी रवी म्हणतो, तर त्या याच्यामधून तो ताक घुसळला जायचा. तर इथे माळ्यावरती एवढ्या साऱ्या कणगी, हारे किंवा शेतीसाठी लागणारे सामान काय आहे ना, तर त्याचं उत्तर आहे ना ते उत्तर या प्रशस्तीपत्रकामध्ये. नव्वदच्या दशकामध्ये जिल्हास्तरीय पीक पीक पिकवणे स्पर्धा झाल्या होत्या. तर त्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आमच्या आजोबांना आजोबांचा प्रथम क्रमांक आलं होतं की जो पण जास्त पीक मिळेल, तांदळाचं पीक पिकवेल तर त्याला पुरस्कार होता. तर तर म्हणूनच पाहिलं असेल की माळ्यावरती खूप साऱ्या अशा कणगी, धान्य साठवण्यासाठी ज्या कणगी ज्या आहेत त्या आहेत. तर हे जे समोर जे साई हे बघतोय ना, तर याच्यामधून ना शेवया शेवया पाडल्या जायच्या. आतासुद्धा तळ कोकणात गेलात ना तर तुम्हाला शेवया, दूध आणि शेवया खायला मिळतात. तर त्या शेवया आहेत ना या भांड्यामध्ये बनवल्या जायच्या. तर इकडे हा समोर पाहताय तो हारा बोलतात याला. तर सेम कण कणंग जर अर्धी केली तर त्याचा असा हारा होता. आणि हे जे पाहता ना हे घागर आहे. तर आधी चूल होती ना, तर चुलीच्या वरती ही घागर असायची आणि याच्यामध्ये मीठ ठेवलं जायचं. तर एवढी मोठी घागर आहे ना ती जमिनीमध्ये गाडलेली असायची, फक्त त्याचं तोंड जे आहे ना ते तोंड वरती असायचं. तर या छोट्या बरणी टाईपमध्ये ज्याच्यामध्ये मसाले वगैरे ठेवले जायचे पूर्वीच्या काळी. तर अशा बरण्या, मडके याचं खूप साऱ्या वस्तू इकडे वरती माळ्यावरती आहेत ना, त्या अजूनसुद्धा जपून ठेवलेल्या आहेत. तर याच्यानंतर माळ्यावरतूनच इकडे बाहेर आहे ना छोटीशी अशी माडी आहे, म्हणजे गॅलरी टाईपमध्ये. तर इकडून जिन्यावरून वरती चढून आला ना की समोरच हा दरवाजा आहे आणि तिथूनच बाहेर आल्यानंतर हे समोर घर पाहतोय ना, तर तुम्ही जस्ट नील थिंगचे व्हिडिओ पाहता ना तर त्याचं घर इकडे वरती आहे. नील आहे तो माझ्या मामाचा मुलगा लागतो, त्याच्यामुळे त्याचं जे गाव आहे ते तेच माझ्या मामाचं गाव आहे. तर इकडे माडीवरून तुम्ही निसर्गाचा नजारा पाहू शकता. बाहेर पडल्या पडल्या पूर्ण पूर्ण सगळीकडे जिकडे नजर जाईल तिकडे सर्व पूर्ण हिरवगार असं पूर्ण जंगल आहे.
आणि आत आधी जे आहे ना, आधी इकडे शेती केली जायची समोर, सध्या कोण शेती करत नाही आहे, त्याच्यामुळे गवत दिसतंय. माडीवरती वापरण्यात आलेल्या लाकडाला सुद्धा इकडे नक्षीकाम केलेलं आहे. तर असं हे सुंदर असं आमच्या मामाचं घर मुमके या गावामध्ये आहे आणि मुमके हे गाव खेड तालुक्यामध्ये आहे, जे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर असं पूर्ण निसर्गाने नटलेलं पूर्ण हे मुमके गाव आहे. इथे पाण्याची ना कधीच कमतरता नसते, कारण इथे ना तब्बल चार मोठ्या विहिरी आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.